नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. वाहतुकीचे नियम फक्त सर्वसामान्य नागरिकांनाच लागू होतात, नेत्यांना ते लागू होत नाही. आणि जे वाहतूक पोलीस हेल्मेट नाही म्हणून सामान्य नागरिकांकडून दंड वसूल करतात ते या नेत्यांच्या बाईक रॅलींना संरक्षण देतात. असाच प्रकार ठाण्यात घडलाय. ठाणे भाजपच्या वतीने काल बाईक रॅली काढण्यात आली होती. यावेळी या रॅलीत भाजप ठाणे शहर अध्यक्ष संदीप लेले यांच्यासह भाजपचे अनेक कार्यकर्त्यांनी हेल्मेट न घालता बाईक रॅली काढली. मध्य रेल्वे आणि पश्चिम रेल्वेला जोडलेल्या परळ टर्मिनसचं रेल्वे मंत्री पियुष गोयल आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण झालं. परळ टर्मिनसमुळे अप आणि डाऊन मार्गावर प्रत्येकी 16-16 लोकल चालवण्यात येणार आहेत. यावेळी रेल्वे मंत्र्यांच्या हस्ते परळ टर्मिनसहून सुटणाऱ्या परळ लोकलला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. तब्बल 51 कोटी रुपये खर्चून हे टर्मिनस बांधण्यात आलंय. एल्फिन्स्टन रोड पुलावरील चेंगराचेंगरीत 22 जणांचा बळी गेल्यानंतर एक वर्षातच दिवसरात्र काम करून परळ टर्मिनसचे बांधकाम पूर्ण करण्यात आले. डिझेलच्या वाढत्या खर्चामुळे तोट्यात चाललेल्या ST महामंडळाला ऊर्जित अवस्था आणण्यासाठी राज्यातील लालपरी आता LNGवर चालवण्याचा निर्णय झाला असून यामुळे महामंडळाला 1000 कोटी रुपयांचा फायदा होणार असल्याचे परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी सांगितले. LNG हा नैसर्गिक गॅस असून यामुळे प्रदूषण देखील कमी होणार आहे. कोकणची दक्षिण काशी म्हणून संबोधल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र कुणकेश्वर येथे महाशिवरात्रीनिमित्त यात्रा भरते. रात्री उशिरा मंदिरात विधिवत पूजा होऊन यात्रेला प्रारंभ झाला. यात्रेसाठी मंदिर तसेच भक्तिनिवास परिसरात भाविकांसाठी दर्शन रांगेची व्यवस्था केली आहे. भाविक यात्रेकरूंच्या स्वागतासाठी देवस्थानसह पोलीस प्रशासन सज्ज आहे. यात्रेनिमित्त मंदिरात विद्युत रोषणाई करण्यात आली. यात्रेत विविध व्यापारी, हॉटेल, व्यावसायिक, खेळाचे साहित्य दाखल झाले. मुंबईत प्रवास करताना विविध वाहतूक सेवांसाठी वेगवेगळं तिकीट काढण्याची गरज येत्या काळात उरणार नाही, कारण पुढील वर्षीपर्यंत सर्व वाहतूक सेवांना एकाच डिजिटल प्लॅटफॉर्मवर आणत सिंगल तिकीट योजनेची सुखद भेट मुंबईकरांना देणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. काल मुंबईत परळ टर्मिनससह विविध रेल्वे सुविधांचे उद्घाटन प्रसंगी बोलताना मुख्यमंत्र्यांनी ही माहिती दिली. दक्षिण नगर लोकसभेची जागा ही राष्ट्रवादीचीच आहे आणि यापुढेही ती राष्ट्रवादीकडेच राहील. पुण्याच्या जागेचा आणि दक्षिण नगरच्या जागेचा काहीही संबंध नाही. येत्या 8 मार्चपर्यंत महाआघाडीचे जागा वाटप जाहीर होईल, अशी माहिती माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वारजे येथे पत्रकारांशी बोलताना दिली. राष्ट्रवादीचे अध्यक्ष खासदार शरद पवारांना इतिहासात पहिल्यांदा लोकसभा निवडणूक हरावी लागेल. माढा आणि बारामतीची जागाही आम्ही जिंकणार असल्याचा दावा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कणेरी मठ येथे कार्यक्रमासाठी 2-3 दिवसात कोल्हापुरात येण्याची खात्री आहे. 2 दिवसात राज्यात मोठ्या घडामोडी होतील. कुंपणावर असलेल्या अनेकांनी रंग बदललेले पाहायला मिळणार असल्याचेही ते म्हणाले.
विदर्भात शिवसेनेला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण वरोरा मतदारसंघातील शिवसेनेचे आमदार बाळू धानोरकर काँग्रेसच्या वाटेवर असल्याची माहिती आहे. अभिनेते आणि शिवसेनेचे पुणे संपर्क प्रमुख अमोल कोल्हे यांनी नुकताच राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. त्यानंतर आता आमदार बाळू धानोरकर हेही लवकरच पक्षाला जय महाराष्ट्र करतील अशी शक्यता आहे. त्यामुळे एकाच आठवड्यात शिवसेनेला दुसरा धक्का बसण्याची शक्यता आहे. परंतु या वृत्ताला आमदार धानोरकर यांच्याकडून दुजोरा मिळू शकला नाही. राजकारणात एकमेकांना असलेला विरोध फक्त निवडणुकीपुरता मर्यादित असतो. एकदा निवडणूक झाली की विधायक कामांसाठी विरोध बाजूला सारून काम करायचे असते. या प्रगल्भ राजकारणाचा अनुभव नाशिककरांना पाहायला मिळाला. राज्याच्या राजकारणात शरद पवार यांना कायम विरोधाची भूमिका घेणारे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या नावाने दस्तूरखुद्द शरद पवार यांनीच पवार पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टतर्फे 25 लाख रुपयांची शिष्यवृत्ती जाहीर केली. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.